nashik शहर आणि परिसरामध्ये संततधार पाऊस चालू आहे. मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील पाणीसाठा त्रेचाळीस टक्क्यांवरती आलेला आहे. संततधार पावसामुळे गंगापूर, दारणा, नांदूर मध्य नांदूर मध्यमेश्वर धरणातनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. गंगापूर धरणातनं चार हजार क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरूच आहे आणि गोदावरी नदीची पूर परिस्थिती अजूनही पूरसदृश परिस्थिती किंबहुना अजूनही कायम आहे. आपले प्रतिनिधी शुभम बोडके आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देतील. नाशिकच्या गोदाकाठावरनं शुभम, काय अपडेट आहे सध्या?
पूर्वी आपण जर बघतोय तर गेल्या तीन ते चार दिवसांपासून नाशिकसह इतर परिसरामध्ये जे पावसाची संततधार आहे ती सुरूच असल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे तब्बल nashik जिल्ह्यातील जो पाणीसाठा आहे तो त्रेचाळीस टक्क्यांवर जाऊन पोहोचला आहे. त्यामुळे नाशिकमधील नांदूर मधमेश्वर असेल, त्यासोबत गंगापूर धरण असेल, दारणा धरण असेल, या धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरू आहे. गंगापूर धरणातून आज तब्बल चार हजार क्युसेक पाण्याचा जो विसर्ग आहे तो आता गोदावरी नदीपात्रामध्ये केला जातोय. त्यामुळे नाशिकच्या गोदावरीची जी पूरपरिस्थिती आहे ती आता कायम असल्याचं पाहायला मिळते. मी सध्या नाशिकच्या ramkund परिसरात आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं तर ramkund परिसरातील जे छोटे मोठे मंदिर आहे ते अजूनही पाण्यामध्ये आहे. त्यासोबत जे वाहनतळ आहे ते देखील पाण्याखाली असल्याचं पाहायला मिळतंय. संपूर्ण गो-, गोदाकाठ जे आहे या ठिकाणी ही गो-, गोदावरी दुथडी भरून वाहत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता एकूणच गेल्या चार ते पाच दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे नाशिकच्या गंगापूर धरणातून जो पाण्याचा विसर्ग आहे तो टप्प्याटप्प्याने सुरू आहे. त्यामुळे आता गोदावरीला पूरपरिस्थिती कायम असल्याचं पाहायला मिळते. आणि एकूणच ramkund परिसरामध्ये आपण जर बघितलं तर हा संपूर्ण परिसर जो आहे तो आता पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळते. जे छोटे मोठे मंदिर आहेत त्यासोबत एक जे काही पूल आहेत ते देखील या ठिकाणी पाण्याखाली असल्याचं पाहायला मिळते. या ठिकाणच्या असलेल्या कपालेश्वर मंदिराच्या अवतीपर्यंत हे अवतीभोवती हे पाणी आता पोहोचल्यास पाहायला मिळते. त्यामुळे आपण जर बघितलं तर सध्या गोदावरी नदीची जी पूरपरिस्थिती आहे ती आपल्याला या ठिकाणी कायम असल्याचं पाहायला मिळते. पूर्वी
हम्म हम्म धरणातनं सध्या विसर्ग होतोय, त्यामुळे अक्षरशः फेसाळलेली आहे नदी या दृश्यांमध्येही दिसतंय. धन्यवाद शुभम आपण दिलेल्या माहितीबद्दल.